विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आता जागा वाटपात कोणाला किती जागा मिळणार याच्या चर्चा होत आहेत. मेळावे आणि अधिवेशन घेऊन प्रतिस्पर्ध्यांना आव्हानं देण्यात येत आहेत. एकवीस जुलैला भाजपच्या पुण्यात झालेल्या अधिवेशनात devendra fadnavis आणि अमित शहांनी विरोधकांना टार्गेट करत विजयाचा विश्वास व्यक्त केला. राज्यात पुन्हा एकदा भाजपच्या नेतृत्वात महायुतीची सत्ता येणार असल्याचं यावेळी सांगण्यात आलं. पण एकीकडे भाजपकडून हा विश्वास व्यक्त केला जात असतानाच दुसरीकडे भाजपच्या अंतर्गत सर्व्हेमध्ये मात्र पक्षाला मोठा फटका बसण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत राज्यात भाजपला फक्त पंचावन्न ते पासष्ट जागा जिंकता येतील असं या सर्व्हेमध्ये सांगण्यात आलंय. The new Indian एक्सप्रेसनं याबाबतचं वृत्त दिलंय. यामुळे लोकसभेनंतर आता विधानसभेला देखील भाजपला मोठा सेटबॅक बसण्याच्या चर्चा होत आहेत. भाजपच्या अंतर्गत सर्व्हेमधला दावा नेमका काय, भाजपला इतक्या कमी जागा मिळण्याची शक्यता का वर्तवण्यात येते, समजून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी the new Indian एक्सप्रेसनं दिलेल्या वृत्तानुसार भाजपच्या अंतर्गत सर्व्हेमध्ये काय म्हटलंय ते बघूयात. भाजपच्या मदतीनं महायुती पुन्हा एकदा सत्तेत येईल असा दावा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून करण्यात आला. पण भाजपच्या अंतर्गत सर्व्हेनं मात्र पक्षाचं टेन्शन वाढवलंय. आगामी विधानसभेला भाजपला राज्यात दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी फक्त पंचावन्न ते पासष्ट जागा मिळण्याची शक्यता या सर्व्हेमध्ये व्यक्त करण्यात आली आहे. सरकारची नवीन योजना भाजपची संभाव्य पडझड थांबवू शकतात असं देखील सांगण्यात आलंय. यावर भाजपकडून कोणीही अधिकृतरित्या भाष्य केलं नसलं तरी ही गोष्ट भाजपसाठी धक्कादायक मानली जाते. लोकसभेला अठ्ठावीस जागा लढवणाऱ्या भाजपला फक्त नऊ जागा जिंकता आल्या. विरोधकांनी मांडलेल्या फेक नरेटिव्हमुळे हे अपयश आल्याचं भाजप नेत्यांनी सांगितलं. पण फेक नरेटिव्हनं फक्त एकच निवडणूक जिंकता येते, त्यामुळे विधानसभेत पक्षाला चांगलं यश मिळेल असा विश्वास फडणवीस आणि भाजप नेत्यांनी व्यक्त केला होता. पण या अंतर्गत सर्वेच्या दाव्यानुसार भाजपला मोठा सेटबॅक बसणार असल्याचं दिसून येतंय. दोन हजार चौदाला सर्वाधिक एकशे बावीस जागा जिंकून भाजपनं राज्याच्या इतिहासातला मोठा विक्रम केला होता. त्यानंतर दोन हजार एकोणीसला देखील भाजपनं शंभरचा आकडा पार करत एकशे पाच जागा जिंकल्या. पण आता या जागा निम्म्या होण्याची शक्यता वर्तवण्यात आल्यामुळे याची नेमकी काय कारणं असू शकतात यावरून अनेक तर्कवितर्क मांडले जातात. ही कारणं नेमकी कोणती आहेत ते आता बघूयात. भाजपला विधानसभेत अपयश येऊ शकतं असं म्हणण्याचं पहिलं कारण सांगण्यात येत आहे ते म्हणजे संघाच्या केडरची असलेली नाराजी. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही भाजपची मातृसंस्था म्हणून ओळखली जाते. संघाचं स्वतःचं असं मोठं केडर असल्यामुळं भाजपला या केडरच्या ताकदीचा निवडणुकांमध्ये फायदा झाल्याचं दिसून आलंय. त्यामुळे संघ बोले भाजप चाले असं समीकरण गेल्या काही वर्षात तयार झालं होतं. पण गेल्या काही काळापासून संघ आणि भाजपमधले संबंध ताणले गेल्याचं पाहायला मिळतंय. लोकसभा निवडणुकांच्या प्रचारात भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांनी संघाबाबत केलेलं विधान वादग्रस्त ठरलं. सुरुवातीला भाजपला संघाची गरज होती, पण आता भाजप एकटा सक्षम असल्याचं नड्डा यांनी म्हटल्यावर संघाच्या कोर स्वयंसेवकांमध्ये नाराजीचा सूर उमटला. शेवटच्या टप्प्यातल्या निवडणुकीआधी नड्डा यांच्या या विधानामुळे संघाची ताकद शेवटच्या टप्प्यात मिळाली नसल्याचं बोललं गेलं. दुसरीकडे महाराष्ट्रात अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सोबत घेणं संघ नेतृत्वाला पटलं नसल्याचं समोर आलंय. संघाच्या ऑर्गनायझर या मुखपत्रात राज्यात लोकसभेला भाजपच्या अपयशाला अजित पवार जबाबदार असल्याचं जाहीरपणे सांगण्यात आलं होतं. विवेक साप्ताहिकातून देखील संघानं अजित पवारांवर टीका केली होती.
एकंदरीतच अजित पवारांना सोबत घेणं हे संघाच्या स्वयंसेवकांना रुचलं नसल्याचं दिसून येतं. अजित पवारांवर असलेले भ्रष्टाचाराचे आरोप, पवार घराण्याची आजवरची विचारसरणी यामुळे अजित पवारांना सोबत घेऊन भाजपनं स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेतल्याची भावना संघाकडून व्यक्त करण्यात येते. यामुळे वाया संघ भाजपकडे वळणारा हक्काचा मतदार देखील भाजपपासून दूर गेल्याचं सांगितलं जातं. हेच विधानसभेत देखील भाजपला कमी जागा मिळण्याचं प्रमुख कारण असू शकतं असं सांगितलं जातं. भाजप विधानसभेत अपयशी होऊ शकतो असं म्हणण्याचं दुसरं कारण सांगण्यात येतंय मराठा आरक्षणाचा बसणारा फटका. लोकसभेला पंचेचाळीस प्लसचं मिशन ठेवलेल्या महायुतीला प्रत्यक्षात मात्र पंचेचाळीसच्या निम्म्या जागा देखील मिळवता आल्या नाहीत. मराठा समाजाचा प्रभाव असलेल्या मराठवाड्यात माधव पॅटर्न राबवत मराठा आणि ओबीसी समाजाच्या मतांचं समीकरण जुळवून भाजपनं सोशल इंजिनिअरिंगचा प्रयोग यशस्वी केला होता. पण हा प्रयोग यंदाच्या लोकसभेत पूर्णपणे फसला. मराठवाड्यात भाजपला एक देखील जागा जिंकता आलेली नाही. रावसाहेब दानवे, पंकजा मुंडे अशा दिग्गज नेत्यांना देखील या निवडणुकीत पराभवाचा सामना करावा लागला. फक्त मराठवाडाच नाही तर विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या काही जागांवर देखील मराठा समाजानं भाजपकडे पाठ फिरवल्याचं सांगितलं गेलं. मराठा आरक्षणावर महायुती सरकार आणि विशेषतः भाजपच्या भूमिकेवरून मनोज जरांगे पाटील यांनी केलेल्या आवाहनाचा मराठा समाजावर प्रभाव पडला. भाजपवर असलेला रोष मराठा समाजानं मतपेट्यांमध्ये दाखवून दिल्याचं सांगण्यात आलं. अजूनही मराठा आरक्षणाची धग शांत झालेली नाहीये. एकोणतीस ऑगस्टला मराठा समाजाच्या बैठकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी लढायचे की पाडायचे याचा निर्णय घेणार असल्याचं जरांगेंनी जाहीर केलं. विधानसभेत हिसका दाखवायची वेळ आली तर एकही निवडून द्यायचं नाही आणि आपण एक जरी उभा करायचं ठरवलं तर त्याच्याशी मतभेद असेल तरी त्याला साथ द्यायची. मराठ्यांनी आता गाव आणि शहरात टप्प्याटप्प्याने बैठका घेणे सुरू करा. पाडायचा असो की उभे करायचा निर्णय असो, ताकदीने उभे राहा असं आवाहन देखील जरांगेंकडून करण्यात आलंय. त्यामुळे आता उपोषण नाही तर इलेक्शन अशीच भूमिका जरांगे पाटील यांनी घेतल्याचं दिसून येते. यात जरांगे फॅक्टरचा मोठा फटका भाजपला विधानसभेत देखील बसू शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. हा संभाव्य धोका लक्षात घेऊन भाजप आपली ओबीसी वोट बँक सांभाळण्यासाठी पावलं टाकत असली तरी हा समाज एकगठ्ठा भाजपच्या बाजूने राहील का हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. त्यामुळेच भाजपचं विधानसभेला नुकसान होऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. भाजप विधानसभेत बॅकफुटला येऊ शकतो यासाठी तिसरं कारण सांगण्यात येतंय ते म्हणजे पक्ष फोडाफोडीचे आरोप आणि ठाकरे पवारांसाठी असलेली सहानुभूती. दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या काळात राज्यातलं राजकारण खूपच मलिन झाल्याच्या चर्चा राजकीय विश्लेषक ते सामान्य माणूस असे सगळेच करतात. सत्ता मिळवण्यासाठी भाजपनं दोन मराठी माणसांनी उभे केलेले आणि वाढवलेले पक्ष फोडले असे आरोप devendra fadnavis आणि भाजपवर करण्यात आले. याचा मोठा इम्पॅक्ट राज्यातल्या मतदारांवर असल्याचं जाणवतं. लोकसभा निवडणुकीवेळी देखील याचा फटका भाजपला बसल्याचं दिसून आलं. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्या पाठीशी सहानुभूतीची मोठी लाट उभी राहिल्याचं दिसून आलं. त्यामुळे ही सहानुभूती ब्रेक करण्याचं मोठं आव्हान सध्या भाजपसमोर आहे. त्यातच लोकसभेत मिळालेल्या यशामुळे काँग्रेसचा देखील कॉन्फिडन्स वाढलाय. या सगळ्याचा एकत्रित परिणाम विधानसभेत देखील दिसून येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. शरद पवार आणि उद्धव ठाकरे भाजपला टार्गेट करण्याची एकही संधी सोडत नाहीयेत.
केंद्रीय पातळीवर मोदी शहांना आणि राज्यात देवेंद्र फडणवीसांना सॉफ्ट टार्गेट करून विधानसभा निवडणूक व्यक्तिकेंद्रित करण्याचा प्रयत्न या दोन्ही नेत्यांकडून केला जात असल्याचं सांगितलं जातं. उद्धव ठाकरेंनी कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात फडणवीसांना दिलेल्या आव्हानावरून आणि शहांच्या टीकेला पवारांनी दिलेल्या प्रत्युत्तरावरून ही गोष्ट जास्त अधोरेखित होते. हीच गोष्ट भाजपला विधानसभेत बॅकफुटला घेऊन जाऊ शकते. भाजपला विधानसभेत कमी जागा मिळू शकतात असं म्हणण्याचं चौथं आणि शेवटचं कारण म्हणजे शिंदेचं वरचढ होणं. लोकसभेआधी जागा वाटप आणि हक्काच्या जागांवर उमेदवार बदलायला लावून भाजप शिंदेची कोंडी करत असल्याचं समोर आलं होतं. पण तरी देखील शिंदेंनी लोकसभेला आपला परफॉर्मन्स दाखवून दिला. पंधरापैकी सात जागा जिंकत महायुतीत शिंदेचा स्ट्राईक रेट टॉपचा राहिला. त्यानंतर देखील विधानसभेच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, लाडका भाऊ योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अशा चांगल्या योजना लॉन्च करण्याचं श्रेय देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनाच दिलं जात आहे. महायुती विधानसभा निवडणूक देखील एकनाथ शिंदेच्याच नेतृत्वात लढणार अशा चर्चा होत आहेत. त्यामुळे महायुतीत अजित पवार आणि devendra fadnavis यांच्यापेक्षा शिंदेच बॉस असल्याचं म्हटलं जातं. तसंच लोकसभेला भाजपकडून अन्याय झाल्याची भावना शिंदेच्या नेत्यांमध्ये असल्यानं विधानसभेला त्यांची किती मदत भाजपच्या उमेदवारांना होणार यावर देखील पुढची सगळी गणितं अवलंबून असणार आहेत. एकूणच आता या सगळ्या कारणांमुळे भाजपला विधानसभेत फक्त पंचावन्न ते पासष्ट जागा मिळण्याचा दावा भाजपच्या अंतर्गत सर्वेमधून करण्यात आल्याचं बोललं जात आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? विधानसभा निवडणुकीत सर्वेतला हा दावा खरा ठरणार का? भाजप विधानसभेत देखील बॅकफुटला जाईल का? याबाबतची तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.